राम राम मंडळी, आजच्या घडीला टॉपचा विषय काय असा प्रश्न विचारला गेला तर सगळ्यांचं उत्तर एकच असतं, ते म्हणजे IPL. हो, IPL. आता आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की IPLमध्ये जे चार टीमा क्वालिफाय झाल्या त्या कोणत्या कोणत्या आहेत त्या. सगळ्यात पहिल्यांदा आहे gujrat, त्यानंतर आहे punjab, त्यानंतर आहे बँगलोर RCB आणि त्यानंतर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी mumbai Indians. लेका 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 चारही पण टीमा टॉपच्या आहेत आणि टॉपची हत्यार आता क्वालिफाय झालेली आहे ती. पण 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 नुसतं क्वालिफाय होऊन चालत नाही असं म्हटलं तर चालतंय, कारण प्रत्येकाची चुरस असते की पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर असावं, कारण जी टीम पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर असती त्यांना दोन चान्स मिळते ती. त्यामुळे प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपण पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर राहावं. चुकून जर एका टीमकडनं आपल्याला हार पत्करावी लावली तर दुसऱ्या चान्समध्ये तर आपण फायनलमध्ये घुसू शकतो. यासाठी प्रत्येकाची धडपड चाललेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे या IPLमध्ये 10 टीमा होत्या, ज्यामध्ये CSKनं पहिल्यांदाच अंग सोडून दिलं. म्हणजे CSK पहिल्या पहिल्यांदा तर तावान आली, एक मॅच जिंकली आणि त्यांना वाटलं आता काय आपण टॉप ऑफ the table राहणार, पण ती कधी बॉटम ऑफ the table राहिली आणि शेवटपर्यंत IPLच्या ते बॉटम ऑफ the टेबलच राहिली आणि ती काय पुढे गेली नाहीच, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. RR जबरदस्त तावात होती, वैभव सूर्यवंशी सारखी, संजू सॅमसन सारखी चांगली चांगली प्लेअर असताना देखील म्हणजे नेटानं त्यांनी गाडी सुटलेली, पण वाळवंटात कुठं गुरफुटून गेली आणि पुन्हा एकदा तळागाळाला राहिली, ती काय परत वर आलीच नाही. म्हणजे सुरुवात चांगली होती, वैभवसारखा चांगला प्लेअर त्यांना भेटला, पण त्यांना त्याचा फायदा व्यवस्थित घेता आला नाही आणि कुठंतरी टीमचं मॅनेजमेंट चुकलं आणि CSK सारखंच त्यांचं पण हाल झालं आणि CSK आणि RRला ह्या वर्षी तळाचा टप्पा काय सोडता झाला नाही. म्हणजे CSK तिकडे चेन्नईकडेच अडकून राहिली, राजस्थान तिकडे वाळवंटातच फिरत राहिली. त्यामुळे काय झाले की ती शेवटच्या दोन तळागाळाच्या 9 आणि 10 नंबरला अडकून राहिले, त्या काय पुढे वर आलेच नाही त्या. त्यानंतर SRH म्हणजे सगळ्यात टॉपची टीम आजच्या घडीला असं वाटत होतं की SRH आहे, कारण इतकी टॉपची बॅटिंग ऑर्डर म्हणजे अभिषेक शर्मा असेल, त्यानंतर आपला ट्रॅव्हल्स हेड असेल, त्यानंतर ईशांत शर्मा असेल, त्यानंतर क्लासेन असेल, अशी क्लास टीम असताना देखील या टीमला हार पत्करावी लागली. म्हणजे आता जवळजवळ त्या मला वाटते 7व्या क्रमांकावर जाऊन थांबलेली आहे. कालची मॅच त्यांनी इतक्या ताकदीने जिंकली, म्हणजे असं वाटलं गेलं काय ही टीम तरी फायनलसाठी अप्रूव्ह व्हायला पाहिजे होती, पण तसं काही झालं नाही, हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. कारण एवढी टॉप टीम म्हणजे त्यांनी सुरुवातच 200पासून केली, असं वाटलं ही टीम ह्या वर्षी सगळ्यांना महागात पडणार आहे, पण ही टीमचे प्लेयर्स महागात पडले आणि ही टीम पुन्हा एकदा तळागाळाला जाऊन बसली, म्हणजे परत काही ती वर आलीच नाही. म्हणजे हैदराबादला कितीही चांगल्या पद्धतीने जरी स्टार्ट भेटली असेल तर ती परत ते डगमाळी, ती डगमाळी डगमाळी पुढे काय वर आलीच नाही, असा हैदराबादचा हाल झाला. KKRबद्दल काय बोलावं, आम्ही तुम्हाला भालोबाशी म्हणत म्हणत त्यांनी सुरुवात चांगली केली, पण पुन्हा एकदा त्यांनी जी बॅकफुटला गेली ती काय वर आलीच नाही आणि हावडा ब्रिजवरच फिरत राहिली, त्यामुळे KKR पण मागच राहिली. लखनौ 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 जबरदस्त टीम होती आणि खऱ्या अर्थानं जबरदस्त फॉर्ममध्ये पण होती. खऱ्या अर्थानं ऋषभ पंतनंच टीमचं जर असं वाटोळ गेलं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आपण वाटोळ यासाठी म्हणतोय की खूप अपेक्षा होत्या ऋषभ पंतकडनं, पण अख्ख्या पूर्ण सिरीजमध्ये ऋषभ पंतकडनं आपल्याला काहीसुद्धा वेगळं बघायला भेटलं नाही आणि त्याच्यामुळंच जी लखनौ आहे त्याला हार पत्करावी लागली. म्हणजे कधी वेळेला IPLच्या सुरुवातीला टॉपच्या टीम होत्या, लखनौ असेल, दिल्ली असेल, ते आता क्वालिफाय झाले नाहीत, हे सगळ्यात विशेष आहे. म्हणजे ज्या टॉपला टीम होत्या त्या खाली गेल्या आणि जी खालच्या टीम होत्या त्या वर गेल्या. त्यामध्ये सगळ्यात बाजी मारली ती म्हणजे मुंबईनं. म्हणजे एक वेळ असं होतं की ती दहावी नवव्या दहाव्या नंबरला होती आणि आता परत मधला एक काळ होता की ती एक नंबरला होती, आता परत चौथ्या नंबरला येऊन थांबली आहे खरी, पण चांगला परफॉर्मन्स होता मुंबईचा. सुरुवातीच्या 5 मॅचनंतर जे हारल्यानंतर त्यांनी जी पिकअप घेतला होता तो पिकअपच जबराट होता आणि खरा पिकअप त्यांना मिळाला ते RCBच्या मॅचपासून. जेव्हा कोहली नाचला तिथनं जी त्यांना झेंगाट लग्न आहे, मग तिथनं काय त्यांनी थांबलीच नाही आणि मग काय मुंबईची सुटली बेफान, ते आता ते क्वालिफाय झालेले आहे. आता त्यानंतर राहिला विषय दिल्लीचा. म्हणजे दिल्लीकडनं लय अपेक्षा होती, जबरदस्त टीम होती. KL राहुलचा परफॉर्मन्सबद्दल काय बोलावं, टॉप क्लास परफॉर्मन्स आणि अक्षर पटेलनं पण जी म्हणजे म्हणतात ना की कॅप्टन्सी केली नाही, एक नंबर केलेली, सगळी टीम जबरदस्त होती. पण त्यांचं अनफॉर्च्युनेटली नशीबच असं म्हणायचं की एवढं चांगलं खेळून सुद्धा आता त्यांना क्वालिफाय होऊ शकलं नाही. आणि त्याला सगळ्यात मोठी म्हणजे मुंबई आणि दिल्लीची मॅच होती, त्यामध्ये त्यांना हार पत्करावं लागली खऱ्या अर्थानं. म्हणजे इतकी चांगली टीम असताना सुद्धा दिल्लीला हार पत्करावी लागली. म्हणजे ह्या ज्या टीम बाद झाल्या त्या त्यांच्याबद्दल आता काय बोलावं, म्हणजे चांगल्या टीम असून सुद्धा बाद झाल्या. आता RR CSKबद्दल ह्या जास्त बोलू शकत नाही की त्यांचा पूर्ण सीझनमध्ये परफॉर्मन्स झिरो राहिला, म्हणजे कुठलाही चांगला परफॉर्मन्स राहिला नाही असं वैयक्तिक मत आपलं. बाकी SRH असेल, KKR असेल, LXG असेल, DC असेल दिल्ली, त्यांचा परफॉर्मन्स चांगला होता, पण ते म्हणतात ना की कशी नशिबानं थट्टा आज मांडली तशी कहाणी झाली त्यांच्या बाबतीत आणि त्यांना काय त्या नशिबाच्या पुढे जाता आलं नाही आणि त्या काय क्वालिफाय झाल्या नाही. आता ज्या 4 टीमा क्वालिफाय झाल्या त्या म्हणजे gujrat असेल, punjab असेल, RCB असेल आणि मुंबई, यांनी खरंच बेस्ट परफॉर्मन्स दिले त्यांची, त्यामुळे आज त्या टॉप लेवल आहे ते. आता पण एवढं टॉप लेवल असून सुद्धा आता पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी त्यांची जर भांडणं लागली ती, आता त्यामध्ये कोण बाजी मारते. आता gujratचं जर बघितलं आपण तर 13 मॅच झाल्या, ते एक मॅच शिल्लक आहे, 18 पॉईंट झाली, ती एक मॅच जिंकली तर ती टॉप ऑफ the table राहण्यात काय म्हणजे विशेष हार्ड करून टाकेल ती. punjabचं म्हणाल तर 2 मॅच शिल्लक आहे, त्या 17 पॉईंट आहेत, तर दोन्ही जिंकल्या तर टॉप ऑफ the table, जर दोन्ही हारल्या तर मग हाय तिथं गटांगळ्या खात बसेल, आणि एक जरी जिंकली तरी पण ती टॉप ऑफ the table म्हणजे फर्स्ट सेकंडमध्ये राहिलेच राहिले, काय वाद नाही मित्रांनो. RCBला अजून जरा मेहनत करावी लागेल. म्हणजे RCB जर कालची मॅच जिंकत होती की नाही तर ते पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं असतं त्यांना, पण आता तिसऱ्यावर जाऊन अडकली आहे गाडी. कालची मॅच SRHने इतकं बेकार पद्धतीने त्यांना हरवलं, म्हणजे काल जे म्हणजे म्हणतात ना ईशान किशन बिशन यांनी धुवूनच काढलं त्यांना, त्याच्यामुळे त्यांना काय ते करता आलं नाही. खऱ्या अर्थानं RCB या ट्रॉफीसाठी बेस्ट टीम आहे आजच्या घडीला म्हटलं तर अवघड ठरणार नाही, कारण कालचा जरी त्यांनी मॅच हारली असली तरी पण कोहलीचा आणि साल्टचा म्हणजे परफॉर्मन्स जो होता का नाही की म्हणतात ना की जेवणात मीठ कसं पडावं तसा RCBमध्ये साल्ट पडलाय आणि तो साल्टनं काल असली जबरदस्त पारी खेळली आणि कोहलीनं तेवढी ताकदीनं त्याला साथ दिली, त्याच्यामुळे त्यांनी इतका जबरदस्त स्कोअर केला होता की असं वाटलेलं RCB सहज जिंकणार हो, पण नाही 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 RCBला ते साध्य करता आलं नाही. त्यामुळे असं वाटतंय की RCB जरी पुन्हा ह्यावेळेस क्वालिफायच्या रेसमध्ये जरी असली तरी त्यांनी पुढचा परफॉर्मन्स व्यवस्थित साधला तरच त्यांना फायनलमध्ये मजल मारता येईल. आणि मला वैयक्तिक वाटतंय की ह्यावेळी तरी फायनल RCBनं जिंकावा जिंकावा, कारण लय दिवस झालं, 18 वर्ष झालं एका या म्हणजे विजेतेपदासाठी किती दिवस झालं झटती RCB आणि ते त्यांना मिळावं असं वैयक्तिक मत आहे. कारण विराट कोहली खूप डेडिकेटली टीम इंडियासाठी खेळतो, त्याचं तो पॅशनेटली खेळतो, त्याच्यामुळे वाटतं की RCBने कुठेतरी जिंकावं. राहिला विषय मुंबईचा, तर मुंबई पण जिंकावी असं वाटतं, कारण मुंबई आपली टीम आहे. पण काय होतंय की मुंबईनं आता 16 पॉईंटवर आहे, 13 मॅच झाले, ते एक मॅच शिल्लक आहे. जर ती मॅच जिंकली तरी बी 1-2मध्ये राहण्याचे चान्सेस कमी आहेत. का कमी आहेत? तर जर ती जिंकली तरी 18 पॉईंट झाले तरी पण RCB असेल, punjab असेल, GT असेल, ह्यांची हरण्याची वाट बघायला लागेल, तर ते फर्स्ट सेकंडमध्ये राहतील. नाहीतर आपला त्यांना मग तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागेल. आणि तिथूनच खडा खेळ सुरू होतोय की मुंबईला 2 मॅच खेळावं लागतील फायनलसाठी, फायनल गाठण्यासाठी. म्हणजे पहिले मॅच जिंकावी लागेल, पण फायनल खेळावं लागेल, म्हणजे थोडं टफ जाणार आहे त्यांना मुंबईला, तेव्हा जाऊन ते फायनल गाठणार आहे. बघू काय होते ते. पण जरी जी हिट चालली असली तर खऱ्या अर्थानं gujratला मानावं पाहिजे, gujratला ह्यासाठी मानावं पाहिजे की गिलचा परफॉर्मन्स एक नंबर राहिला. आणि गिल आणि साई सुदर्शननं आजच्या घडीला म्हणजे जे gujratला आहे ना टॉप ऑफ the table ठेवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि ती मला वाटतंय की जी एक शेवटची मॅच राहिली त्यामध्ये पण गिल आणि साई सुदर्शन आहे की नाही जबराट परफॉर्मन्स करेल, ते बाजी मारून त्यांना टीमला टॉप ऑफ the table ठेवतील. मुंबईचे प्रयत्न असतील, मुंबईकडे सगळेही चांगले आहेत, म्हणजे रॉयल रिकल्टन असेल, रोहित शर्मा पण मधल्या काळामध्ये 3 फिफ्ट्या सलग पडल्या, त्यावेळी चांगला परफॉर्मन्स होता. परत मागच्या 1-2 मॅचमध्ये परत थोड्या गटकाळ्या खाल्ल्या, पण परत आपण तो मुंबईचा राजा आहे, तो पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे कमबॅक करेल असं माझं मत आहे. कारण आपण नेहमी हारला तरी त्याच्यासोबत आणि जिंकला तरी त्याच्यासोबत, कारण त्यानं आपल्याला एक खूप चांगले क्षण या वर्षी 2 दिले आहेत ICC ट्रॉफीचे, त्यामुळे नक्कीच आपण त्याला मनापासून एक आदर करतो. आणि खऱ्या अर्थानं ह्या टीम इंडियाचा एक जबरदस्त कॅप्टन आहे असं म्हटलं तर त्याला वावगं ठरणार नाही त्याला. खरं तर त्यांनी टेस्टमधनं कोहलीनं आणि रोहितनं अजून रिटायरमेंट घ्यायला नाही पाहिजे होती, पण आता ती काय आपल्या हातात नाही, ती त्यांचा त्यांचा प्रश्न. त्यानंतर बोलूया punjabबद्दल. punjab पण जबरदस्त टीम आहे आणि खऱ्या अर्थानं ती सुद्धा ह्यावेळी साध्य करेल, कारण अजून 2 मॅच शिल्लक आहे, त्यांनी 17 पॉईंट आहे, म्हणजे ते टॉप ऑफ the table जाण्यासाठी नक्कीच हे आहे. म्हणजे ह्यावेळी gujratनं बी जिंकलेला आहे, आता फक्त मुंबईने पण जिंकलेला आहे, आता राहिले ते फक्त RCB हे तरी RCB ह्यांनी जिंकावा जो IPL असं वाटतंय खऱ्या अर्थानं, पण बघूया काय होते ते. RCBच्या मेहनतीबद्दल खऱ्या अर्थानं खरंच कोहलीनं खूप डेडिकेटली 18 वर्ष सलग मेहनत केली आहे, त्यामुळं असं वाटतं की RCBची ही मेहनत ह्यावेळची तरी फुकट जाणार नाही. कारण किती IPL असे झालेत की ज्यामध्ये म्हणजे इतके चांगले चांगले प्लेअर होऊन गेलेले RCBकडे, म्हणजे गिल असेल, सॉरी क्रिस गेल असेल, AB de Villiers असेल, विराट कोहली, इतके म्हणजे त्यांनी नेहमी टॉप परफॉर्मन्स करणारी टीम असून सुद्धा RCBला आजपर्यंत तो कप घेता आला नाही आणि त्या कपासाठी ते नेहमी तरसलेले आहेत. आणि त्यावेळी ह्यावेळी 18वा IPL cup आणि आपली ह्याची जर्सी पण 18 असते आपल्या विराट कोहलीची, त्यामुळे कुठंतरी ते साध्य व्हावं असं वाटतंय. आणि त्याला कुठंतरी असं लोकं म्हणतात की मुंबई जर पहिल्या 5 मॅच हरली तर पुढचे आतापर्यंत इतिहास आहे की ती IPL trophy घेऊन जाते. आता ते होत असेल तर ते पण काय सांगू शकत नाही, म्हणजे कुठं ना कुठंतरी लढत जबरदस्त होणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो, कारण कोण कोणाच कमी नाही. हे म्हणतात ना, हे क्रिकेटच्या इतिहासामध्ये सांगितलं जातं की क्रिकेटमध्ये क्रिकेट एक अनिश्चितताओं का खेल है. आता हिंदी शब्द बोलायला येणं झाले ते, पण म्हणतात ना एक असा खेळ आहे की ज्यामध्ये कधी काहीही घडू शकतं. तसंच काहीतरी बऱ्याचशा मॅचेसमध्ये घडतं आणि त्यामुळे IPLच्या मॅचमध्ये रंगत आपल्या सगळ्यांना बघायला मिळते. तुमच्या मनात काय की कुठली टीम IPLची ही ट्रॉफी जिंकल ती कमेंट करून नक्की सांगावं, असं माझी एक वैयक्तिक मत आहे. म्हणजे मी जर कमेंट केला तर मी दोन टीमचं नाव सांगतो आणि पहिलं मला मस्त मनापासून असं वाटतं की ह्यावेळी एक नाही, जरी मी मुंबई इंडियन्सचा कट्टर फॅन असलो नाही तर पण मला असं वाटतं की ह्यावेळी मात्र RCB जिंकावी. RCB ह्यासाठी जिंकावी वाटते की राव विराटसाठी जिंकावी, बाकी काय नाही. विराटनं टेस्टमधनं रिटायरमेंट घेतली आहे, त्यानं T20मधनं रिटायरमेंट घेतली आहे, त्याने एवढे चांगले क्षण आपल्याला दिले ती आणि आता तो वन डे खेळतोय. वन डेमध्ये तो नक्कीच सातत्यपूर्ण 3-4 वर्ष अजून खेळेल आणि खेळावं असं माझी इच्छा आहे. त्यामुळं जर तो करतोय तर त्यांना एक IPL trophy तो डिझर्व करतो आणि त्याने तशी मेहनत केलेली आहे. फक्त त्याचं नशीब कुठं ना कुठं तरी दरवेळी गटकाळ्या खातं आणि त्याच्यामुळे त्यांना तो बाजी मारता येत नाही. पण तरी बघूया काय, जर RCB नसेल तर माझं वैयक्तिक मत आहे की mumbai Indians म्हणजे 6वी ट्रॉफी लोडिंग असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण माझ्या ह्याच्या फर्स्ट चॉईस असेल राहील RCB आणि सेकंड मुंबईची जी ट्रॉफी लोडिंग म्हणू शकतो 6वी ट्रॉफी. का gujrat दुसऱ्यांदा बाजी मारतंय का punjab च नव्यानं बाजी मारतंय काय सांगू शकत नाही, बघूया. पण तुमच्या मनात काय की कुठला प्लेअर बाजी मार, म्हणजे कुठली टीम बाजी मारेल आणि कुठला प्लेअर खऱ्या अर्थानं ह्या पूर्ण IPLमध्ये एक चेंजिंग पॉईंट राहील. म्हणजे भरपूर गिल आहे, सुदर्शन आहे, punjab ची टीम असतील, RCBचे एक्स फॅक्टर असेल जो विराट कोहली आणि साल्ट असेल आणि बाकीसुद्धा, आणि रोहित असेल, रॉयल रिकल्टन असेल, सूर्यकुमार यादव असेल, कोण बाजी मारेल हे तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे माझ्या मनातलं मी सांगितले, आता तुमच्या मनातलं तुम्ही सांगायचे. IPLची मजा रंगणार आहे आणि ही मजा बघायला आता म्हणजे म्हणतात ना की प्ले ऑफचा खेळ संपलेला आहे, आता क्वालिफाय टीम काढायला आहे जवळपास. त्या ज्या ज्या मॅच आहेत त्या फक्त पहिल्या दुसऱ्या नंबरवर राहण्याची चढाओढ असणार आहे. त्यामुळे बघूया काय होते ते. पण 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 जी पण टीम जिंकली की नाही त्याला आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे, कारण ती खेळून जिंकलेली असते. काही लोक खूप कमेंट करतात की हे फिक्सिंग ते फिक्सिंग. आता फिक्सिंग करणं सोपं राहिलेलं नाही व फिक्सिंगचा जमाना गेला. त्यावेळी 1-2 कॅमेरे असायचे, 4-5 कॅमेरे असायचे. आता इतके कॅमेरे, इतके लाखो प्रेक्षक, लाखो आहे, त्यामुळे इतकं सहजासहजी ते साध्य करता येणार नाही. ते लगेच नजरेत येतात आणि कुठं ना कुठं तरी फसण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं कुठंतरी स्पॉट फिक्सिंगसारखा खेळ होऊ शकतो, पण फिक्सिंगसारखी मॅच फिक्सिंगची खेळ कुठे होऊ शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. ते पण कमेंट करून सांगा. कारण जेव्हा मुंबई लास्ट ऑफ टेबल होती तेव्हा त्याला हसत होती आणि जेव्हा Mumbai top of the table पुसली तेव्हा लगेच म्हणायला लागली मुंबई मॅच फिक्सिंग करून तिथं पुसली. त्यावेळी ती एक व्हिडिओ व्हायरल होत होता की तुम रोलो. खऱ्या अर्थानं ते रोलो ह्यासाठी होतं की जी मुंबईवर जळणाऱ्यांसाठी होतं, पण कोणी कोणत्या टीमवर जळणं गरजेचं नाही. जी टीम जिंकली ती बेस्ट परफॉर्मन्स करून जिंकली असं आपण वारंवार म्हटलं पाहिजे. त्यामुळेच CSKनं आजपर्यंत 5 ट्रॉफ्या घेतल्या, त्या मुंबईनं 5 ट्रॉफ्या घेतलेल्या आहेत, त्या इतर टीमने ट्रॉफ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे आणि तेवढ्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर रोहित शर्मा हा एकमेव प्लेअर असा असेल आणि आम्हाला वाटतंय की रायडू असे दोनच प्लेअर आहेत की जे 6 ट्रॉफीचे हकदार आहेत. म्हणजे रोहित शर्मानं हैदराबादकडे असताना एक ट्रॉफी घेतलेली आणि मुंबईकडनं 5 ट्रॉफी घेतलेल्या त्या. आणि रायडू एक असा आहे की मुंबईकडनंही 3 ट्रॉफ्या घेतल्या, त्या चेन्नईकडनंही 3 ट्रॉफ्या घेतल्या, त्या. असा रायडू एकमेव प्लेअर आहे की जे 6-6 ट्रॉफी घेणारे प्लेअर आहेत, दोनच प्लेअर पूर्ण IPLच्या 18 इतिहासामध्ये, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय वेगळं मत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि यावेळचा IPL कोण जिंकल तेही कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.